माहिती अधिकार कायद्याच्या प्रचार आणि प्रसाराचे मुख्य स्रोत पत्रकार, पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांचे प्रतिपादन. माहिती अधिकार दिनानिमित्त पोलीस व पत्रकार संवाद बैठक संपन्न. अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय माहितीचा अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो. या आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिनाचे औचित्य साधून माहितीच्या अधिकाराचा कशा पद्धतीने प्रचार आणि प्रसार होऊन समाज हितासाठी त्याचं काम व्हावं यासाठी जागृती करण्याच्या उद्देशाने वडखळ पोलीस प्रशासन आणि पेण पत्रकारांच्या संवाद बैठकीचे आयोजन वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या वतीने करण्यात आले होते. या बैठकीत पोलीस प्रशासन आणि पत्रकार यांच्यातील समन्वय वाढविणे तसेच माहिती अधिकाराविषयी विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीला पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, पोलीस उपनिरीक्षक नरेश थळकर, पोलीस उपनिरीक्षक विजय म्हात्रे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय देवकाते, पोलीस हवालदार अमोल म्हात्रे, पोलीस शिपाई आकाश कुथे आणि विविध प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते. पोलीस आणि पत्रकार या नाण्याच्या दोन बाजू आहेत. समाज आणि दुर्बल घटकाला न्याय देण्याचे काम पोलिसांबरोबरच पत्रकार करत असतात. त्याचप्रमाणे माहितीच्या अधिकार कायद्याचा जो प्रचार आणि प्रसार व्हायला पाहिजे त्याचे मुख्य स्रोतच पत्रकार आहे. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून माहितीच्या अधिकाराचा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत प्रचार आणि प्रसार होईल याची आम्हाला खात्री असल्याचे वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी बोलताना सांगितले.
आज अठ्ठावीस सप्टेंबर हा माहितीचा अधिकार याचा दिवस साजरा म्हणून दिन म्हणून साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने शाळा, कॉलेज अशा ठिकाणी प्रचार आणि प्रसार करत आहोत माहितीच्या अधिकाराचा, की कशा पद्धतीनं त्याचा प्रचार आणि प्रसार होऊन समाज हितासाठी त्याचं काम व्हावं याच्यासाठी जागृती करण्यासाठी वडखळ पोलीस स्टेशनच्या वतीने आज रोजी ह्या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि त्याचवेळी सगळ्या पत्रकार बंधूंची पण मिटिंग घेऊन त्यांना सांगण्यात आलं की माहितीच्या अधिकाराचा आजचा जो दिन आहे त्या दिनाच्या अनुषंगाने आपण सर्वांनी या माहितीच्या अधिकाराची जागृती व प्रसार आणि प्रचार करावा या संदर्भात त्यांना विनंती करण्यात आलेली आहे. सर्व पत्रकार बंधू मोठ्या संख्येनं इथं उपस्थित राहिले आणि त्यांनी देखील ह्या माहितीच्या अधिकाराचा जे समाज हितासाठी कशा पद्धतीनं वापर होईल, कायद्याचे काय काय तरतुदी आहेत ह्या संदर्भात त्यांच्या प वर्तमानपत्रातून, इलेक्ट्रॉनिक मीडियातून, सोशल मीडियातून ते समाजामध्ये जागृती करतील असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. ह्या संपूर्ण प्र प्रयत्नामध्ये की ह्या माहितीच्या अधिकाराचा कायद्याचा जो प्रचार आणि प्रसार व्हायला पाहिजे त्याचे मुख्य स्रोतच पत्रकार आहेत. त्यामुळे आम्ही पत्रकारांची मिटिंग घेऊन त्यांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी सकारात्मक या विनंतीला स प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांच्या ह्या प्रयत्नातून माहितीच्या अधिकाराचा स समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत प्रचार आणि प्रसार होईल याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.